नमस्कार मैत्रिणींनो, जय गजानन, श्री गजानन. मी ज्योती आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. गुढीपाडव्याच्या माझ्याकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. तसेच तुम्हाला आरोग्य, धनसंपदा, ऐश्वर, सर्व सुखाचं समाधानाचं नवीन वर्षात जावं हीच माझी गजानन चरणी व रेणुका माताजवळ प्रार्थना करते. तसेच मैत्रिणींनो, आज गुढीपाडवा होता व सकाळी सर्व कामं वगैरे आवरून गुढी उभारून नैवेद्य वगैरे झाला. तसेच घरातील आपले रोजचे कामं पण उरकले व छान असं श्रीखंड, पुरी, भजे, कुरडई, पापड याचा नैवेद्य गुढीला, देवाला, गजानन महाराजला, रेणुका माता, साईबाबाला त्यांना अर्पण केला. आणि नंतर थोडीशी सुस्ती पण आली आणि आम्ही थोडंसं झोपले. आणि लगेच एका दिदीचा आपल्याला कॉल आला की ती म्हटली की काकू दुकानात येता का, मला अर्जंट ड्रेस शिवायला टाकायचा आहे. तर इतका कंटाळा आलेला होता आज, असं वाटत होतं की सुटी घ्यावी. आणि डोळे पण असे जड झालेले होते, कारण आपण कधीतरी असं सकाळी भरपेट जेवण केलं की सुस्ती येतेच. तर तसेच उठले, आवरलं व आता शॉपमध्ये आले. तर मी दाखवते तुम्हाला, एक आपल्याला खेडेगावातून ऑर्डर आहे कपड्यांची. तर त्यांच्या इथं लग्न इथं हे हळदीचा एक ड्रेस आहे आपल्याला. हा पण आपल्याला 9 तारखेपर्यंत द्यायचा आहे हा एक. आणि हा आता लगेच शिवायचा आहे. तर आता बघूया, माझा पण कालचं मी स्वतःसाठी एक मटेरियल कट केलेलं होतं, तर पॅन्ट झाली शिवून, टॉप थोडा बाकी आहे आणि हा एक ड्रेस आहे, हे बघा. तर आता हे दोन ड्रेस आपल्याला कंप्लीट हे करायचे आहेत, कटिंग करायचे आहे. तर त्याच्यापैकी हा ड्रेस अर्जंट द्यायचा आहे. तर बघूया आता 8 वाजतात का 9 वाजतात. तिच्यामध्ये आमच्या इथं नगरला एक छान कार्यक्रम असतो. तर मिस्टर जर कधी आले तर त्या कार्यक्रमाला पण आमच्या जायची इच्छा आहे. बघूया आता कसं ॲडजस्ट होतं ते. रात्री तर स्वयंपाकाचं एवढं हे नाही आहे, कारण दुपारचा भरपूर स्वयंपाक आमचा शिल्लक आहे. फक्त करायचं असलं तर मिस्टरांसाठी थोडं गरम करावं लागेल, सासऱ्यांसाठी व मिस्टरांसाठी, कारण सासऱ्यांकडनं पण चावलं जात नाही. दुपारची पुरी भाजी वगैरे आमचं बरंचसं शिल्लक आहे, कारण मुलांना पण अभ्यास होता आणि मुलं इकडचं तिकडचं थोडं चटरबटर खातात, तिच्याने त्यांना जास्त काही भूक नसते. तिच्याने आता इथून बघूया कसा वेळ भेटतो ते. तर आमच्या टेलर लोकांचं कसं असतं मैत्रिणींना, सुट्टी असो काही असो, रविवार असो शनिवार असो, असं वाटतं की आराम करावा, पण नाही जमत. आता बघा ना, मला लोभ असतो एक कुठंतरी आपल्याला, आणि मी लगेच शॉपमध्ये आले, हे कस्टमर घेतलं. तर हे ना अगदी म्हणजे नगरपासून 25 ते 23 किलोमीटर आहे माझ्या शॉपपासून हे खेडगाव. तरी पण ते आपल्याकडं येऊन हा ड्रेस टाकला. हा ड्रेस आपल्याला 10 तारखेला द्यायचा आहे हळदीचा. तर आता बघूया कसं होतं. तर धन्यवाद मैत्रिणींनो. जय गजानन.